भीमराया घे तुला या लेकराची वंदना. युगप्रवर्तक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार माणसाला माणूसपण देऊन शिका, संघटित व्हा आणि न्याय हक्कासाठी संघर्ष करा हा मूलमंत्र देणारे दीनदुखितांचे कैवारी, भारतीय राज्यघटनेचे महान शिल्पकार, सिम्बॉल ऑफ the knowledge, पूजनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब रामजी आंबेडकर यांची जयंती देशातच नाही तर विदेशात सुद्धा वाचून व नाचूनही साजरी केल्या जाते. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात चिखली रोडवर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व मूर्तीचे दीप प्रज्वलित व पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. महिला भगिनी यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील घेऊन शहरातील कराओके या गायन पार्टीच्या गायकांनी आधुनिक पद्धतीने बुद्ध भीम गीतांचे सादरीकरण केले, तर काही बालकांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. सायंकाळी सहा वाजता शहरातील विविध भागातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व मूर्ती असलेल्या मिरवणुकीला सुरुवात झाली. अतिशय शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या हजारो आंबेडकरी जनतेसह इतर धर्मातील लोक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणूक दरम्यान विवेकानंद नगरातील गुरुदेव किराणा दुकानाचे मालक नागरे सर व त्यांच्या परिवाराकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समतानगर येथून निघालेल्या मिरवणुकीतील बौद्ध समाज बांधवासाठी मिठाईचे आयोजन केले होते. आंबेडकर नगर, समतानगर, सम्राटनगर, प्रबुद्ध नगर, संजय नगर, साईनगर, त्र्यंबकनगर या विविध भागातून बाबासाहेबांच्या प्रतिमा असलेल्या व सजावट केलेल्या चारचाकी गाड्या व त्यावर केलेल्या डेकोरेशन लाइटिंगमुळे डोळे दिपत होते. विशेष म्हणजे जानेवारीच्या तीन तारखेला शहरातील सामाजिक कार्यकर्ते दीपक कासारे यांच्या मुलाचा म्हणजे सूरज कासारे याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने व त्याच्या मृत्यूची आजही काही ठोस माहिती मिळत नसल्याने सूरज कासारेच्या चाहत्या युवा वर्गाकडून त्याच्या आठवणीत मिस you Suraj असे लिहिलेले फोटोरूपी बॅनर मिरवणुकीच्या प्रत्येक गाडीवर लावलेले बघायला मिळाले. सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंतच्या मिरवणुकीचा जयंतीचा आनंद साजरा करत पुरुषांच्या बरोबरीत महिलासुद्धा नाचून सहभागी झाल्याचे दिसत होते. हजारोच्या या भव्य मिरवणुकीदरम्यान काही अघटित घटना घडू नये म्हणून पोलीस अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यात देऊळगाव राजा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय कर्मचारी ॲम्ब्युलन्ससह, तर देऊळगाव राजा शहराचे विद्युत वितरणचे कर्मचारी सुरक्षा म्हणून जागोजागी उपस्थित होते. देऊळगाव राजा शहराबरोबरच मातोश्री सिंदखेडराजा येथे सुद्धा बा भीम जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. मातोश्री सिंदखेडराजा येथील जिजामाता नगर, सम्राट अशोकनगर, मोठा राजवाडा, लहान राजवाडा, शिवाजीनगर, शिवाजीनगर टी पॉईंट ते शिक्षक कॉलनी इत्यादी ठिकाणावरून वाजत गाजत मिरवणुकीला सुरुवात झाली होती. मानवतेचा व भाईचाराचा संदेश देत मिरवणुकीत सहभागी झालेल्या बौद्ध समाज बांधवासाठी मुस्लिम समाजातील बांधवांकडून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मानवतेचा संदेश देणारे हे बोलके चित्र मातोश्री सिंदखेडराजा येथे बघायला मिळाले. मातोश्री सिंदखेडराजाचे तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांची मोठी अपडेट.